तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hindu धर्मात भाद्रपद महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात काही महत्त्वाचे सण उत्सव साजरे केले जातात. यातील महत्त्वाचा एक सण म्हणजे हरतालिका. 26 ऑगस्ट रोजी सुवासिनींकडून मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हरतालिका व्रत केले जाते. भगवान शंकर आणि माता पार्वतीला हे व्रत समर्पित आहे. या दिवशी अखंड सौभाग्य राहावं यासाठी महिला व्रत करतात. तसेच कुमारिका देखील मनासारखा वर मिळावा यासाठी हरतालिकेचे व्रत करीत असतात. हरतालिका व्रत करण्यामागे एक पौराणिक कथा देखील प्रचलित आहे. ती म्हणजे हिमाचल पर्वताची मुलगी गौरी ही पर्वताची कन्या म्हणून तिला पार्वती देखील म्हणतात. हिला भगवान विष्णूचे मागणे घेऊन नारद मुनी हिमालयाकडे गेले होते. या सुरुवातीने हिमालयाला अतिशय आनंद झाला. त्याने पार्वतीला ही गोड बातमी सांगितली. पण पार्वती आधीपासून भोळा शिव म्हणजेच श्री शंकराला वर मानून बसली होती. मनातल्या मनात तिने सदा शिवालाच आपला पती मानले होते. पित्याने विष्णूशी लग्न ठरवल्यामुळे ती आपली मैत्रीण आली हिला घेऊन अरण्यात निघून गेली. तिने तिथे कठोर तपश्चर्या व शिवाच्या अखंड चिंतनाने उपासनेने शंकराला प्रसन्न केलं व आपला पती होण्याची कृपा करावी असा वर मागितला. शंकराने तथास्तु म्हटले आणि ही बातमी कळताच हिमालयाने भगवान शंकराला आमंत्रण देऊन शिव पार्वतीचा मंगल विवाह सोहळा घडवून आणला. अशा तऱ्हेने पार्वतीने आत्यंतिक प्रेमाने निष्ठेने शंकराला मिळवले म्हणून लोक शंकराला पार्वती पतय असे म्हणून म्हणू लागले. पार्वतीने शंकराच्या गुणांवर प्रेम केलं. शंकर भोळा होता पण कलागुणी, कर्तबगार, तपस्वी, शक्तिमान, दयाळू होता. या व्रताची कथा आजच्या मुलींसाठी देखील प्रेरणादायी ठरते. हल्लीच्या मुलींनी व त्यांच्या पालकांनी देखील या सणाच्या कथेतून शिकण्यासारखे आहे. फक्त संपत्ती, ऐश्वर व दिखाऊपणावर जाऊन लग्नाचा निर्णय घेऊ नये, तर मुलाच्या कर्तबगारीवर, गुणांवर, कर्तृत्वांवर विश्वास ठेवावा. ऐश्वर्याची खात्री देता येत नाही, परंतु सद्गुणांची खात्री नक्कीच देता येते. हाच खरा हरतालिकेचा संदेश असल्याचे समजते. असा हा महिलांचा हरतालिका हा सण जळगाव जामोद तालुका व परिसरात मोठ्या उत्साहाने साजरा झाला. MCN news मराठीकरिता वैष्णवी नामदेव उमाळे, जळगाव.